की आपण ओबीसी झालो तर जात बदलल. माझा तुम्हाला प्रश्न आहे, ओबीसी झाल्यावर जात बदलती का बोला? हे कळा अगोदर, कारण ओबीसी हा प्रवर्ग आहे. समजा छगन भुजबळ हे ओबीसी आहेत, पण त्यांची जात कोणती आहे? माळी आहे. जात बदलली का? नाही. म्हणून पहिला मुद्दा, मराठा ओबीसी झाला तरी तो मराठा असणारच. अगोदर हे मराठा नीट समजून घ्या. नंबर 2, बरेच लोक म्हणतात मराठे ओबीसी झाले मग ओपन कोण? लय गावाची पाटील हा काय जणात. त्याला उत्तर माझं असं आहे, तुमच्या मोहोळमध्ये जर महिलाचा वार्ड असेल तर पुरुषाला उभा राहता येतं का बोला? एससीचा वार्ड असेल तर ओपन उभा राहतो का? ओबीसीचा वार्ड असेल तर ओपन उभा राहतो का? आणि ओपन असेल तर कोण उभा राहतो? बोलाच ना. ओपन वार्डात कोण उभा राहू शकतं? याचा अर्थ मराठा ओबीसी झाला तरी मराठा ओपन असणारच, हेही मराठ्याला समजलं पाहिजे. हे प्रश्न म्हटले की बरेच प्रश्न भेटतात. तिसरा एक प्रश्न, सरकारला वारंवार सांगितलं की आम्ही ओबीसी आहोत, म्हणजे पुरावे द्या. 1967च्या अगोदरचा पुरावा द्या. आता कुठून द्यायचा? अरे बाबा हो, आम्हाला शिकायचाच अधिकार नव्हता. तुकाराम महाराज म्हणतात, घोकावया अक्षर मज नाही अधिकार.